नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या विद्यमान आमदार सीमा हिरे यांचं एक विधान चांगलं चर्चेत आलं आहे. ते म्हणजे मला पाकिस्तानात जायला सोपं, पण या मतदारसंघात यायला तितकंच अवघड असल्याचं वादग्रस्त विधान सीमा हिरे यांनी स्वामी समर्थ केंद्राच्या सभामंडपाच्या उद्घाटन प्रसंगी केलं होतं. दरम्यान आमदार सीमा हिरे यांच्या या वक्तव्यामुळे प्रभाग क्रमांक 9चे माजी नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी पत्रकार परिषद घेत निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांनी पक्षाचा राजीनामा द्यावा, तसेच माजी महापौर दशरथ पाटील यांची पक्षातून हकलपट्टी करावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान आमदार सीमा हिरे व माजी महापौर दशरथ पाटील यांच्यावर पक्षश्रेष्ठी काय कारवाई करतं हे बघणं आता महत्वाचं ठरणार आहे.
वाईट एवढंच वाटतं मला की एक प्रतिष्ठित व्यक्ती हा प्रभाग क्रमांक 9 हा पश्चिम विधानसभेमध्ये येतो आणि तिथले आमदार जर पाकिस्तान म्हणत असतील, मला खूप वाईट वाटले. कारण तो आमचा प्रभाग आहे. 2017मध्ये आम्ही 4 नगरसेवक निवडून आलो आहे आणि चारही भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत. आणि विकासबद्दल तर सांगायची गरज नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या प्रभागात उद्घाटनाला आले होते, माननीय चंद्रकांत दादा आले होते, माननीय बावनकुळे साहेब आले होते, माननीय गिरीश भाऊ महाजन आले होते, स्वतः ते आमदार देखील आमच्याबरोबर बऱ्याच उद्घाटनाला होते. आणि प्रभागाला पाकिस्तान म्हणणं, अहो इथं काय पाकिस्तान आहे का? अहो बघा, आमच्या प्रभागात सर्व सर्व लोक गुन्हागोविंदाने राहतात, हे किरकोळ वाद चालूच राहतात.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा 55वा वाढदिवस आहे. राज्यभरात कार्यकर्ते मोठ्या उत्साहात त्यांचा वाढदिवस साजरा करत आहेत. कार्यकर्त्यांकडून देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध कार्यक्रम देखील आयोजित केले आहेत. याच माध्यमातून नाशिकमध्ये सुधाकर बडगुजर यांनी सामाजिक उपक्रमाच्या जनजागृतीबाबत नाशिक शहरात विविध ठिकाणी महारक्तदान शिबिर या आशयाचे बॅनर लावले होते. मात्र सातपूर परिसरातील शिवाजीनगर परिसरात अज्ञाताने बॅनर फाडल्याने वातावरण दूषित झाले आहे. सातपूर परिसरात बॅनर फाडणे हे प्रकार आता नित्याचे झाले असून या बॅनर फाडण्यावर कारवाई करण्याची मागणी सातपूरकर करत आहे. सुधाकर बडगुजर यांचा सातपूर परिसरात बॅनर फाडल्याने दिवसभर शहरात या चर्चांना विधान आले आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.